महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आनंद वार्ता. अंगणवाडी शिक्षिका आणि मदतनीस यांच्या वेतनात होणार वाढ, अंगणवाडीतील आहारात होणार मोठा बदल. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा. चिमुकल्याच्या एका मागणीने शिक्षक विभागाची धावपळ, अंगणवाडीच्या जेवणात मोठा बदल, सरकारचा मोठा निर्णय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अंगणवाडी होणार स्मार्ट. केरळ सरकारने राज्यातील सर्व अंगणवाड्याचे रूप पालटण्याचे ठरवले. आता यात अंगणवाड्या स्मार्ट करण्यात येणार आहे. यामध्ये अभ्यासिका, विश्रांती कक्ष, स्वयंपाकघर, स्टोअर रूम, बगीचा, मुलांना ऋतुमानानुसार खेळण्यासाठी खोलीतील आणि मैदानातील खेळाचा समावेश त्यात असेल. तर अंगणवाडी मदतनीस आणि शिक्षकाचे वेतन वाढणार आहे. सरकारी शाळा अंगणवाड्यामध्ये पोषण आहार देण्यात येतो. त्यामध्ये जास्त लवकर पचतील असे पदार्थ असतात. मुलाच्या वयोगट पाहता पदार्थ जास्त तेलकट तुपकट नसतात. पण केरळ राज्यातील एका अंगणवाडीत एक वेगळाच प्रकार घडला. अंगणवाडीतील सपक उपम्याने एका लहानग्याचे डोके भणकले. मग काय, पठ्ठ्याने मोठी मागणी केली. त्यात त्याचा व्हिडिओ व्हायरल होताच शिक्षण खात्याला घाम फुटला. त्यानंतर महिला आणि बालकल्याण मंत्र्यांनी अंगणवाडीच्या जेवणात मोठा बदल केला. अंगणवाडीतील जेवणाविषयी एका सुरात गाऱ्हाणे मांडले. जेवणात नेहमी उपमा देत असल्याने तो नाराज झाला. त्याने अंगणवाडीत बिर्याणी अथवा चिकन फ्राय हवंय, उपमा नको असा सूर लावला. त्याचा हा व्हिडिओ आईने सोशल मीडियावर अपलोड केला आणि पाहता पाहता तो एकदम व्हायरल झाला. त्याच्या व्हिडिओची दखल घेऊन आरोग्य आणि महिला व बालकल्याण मंत्री वीना जॉर्ज यांनी घेतली. वीना जॉर्ज यांचे मेनू तपासण्याचे आदेश. केरळच्या महिला आणि बालकल्याण मंत्री वीना जॉर्ज पर्यंत हे प्रकरण गेले. त्यानंतर त्यांनी अंगणवाडीतील आहारात मुलांना कोणते पदार्थ देण्यात येतात याचा तपास केला. इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार सर्वच अंगणवाड्यामध्ये विद्यार्थ्याच्या आवडीचे पोषणाचे पदार्थ देण्यात येतात की नाही याचा तपास करण्यात येणार आहे. तसेच विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या पदार्थामध्ये वैविध्य आणण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. या नवीन बदलामुळे कदाचित शंकूला त्याचा आवडीचा पदार्थ अंगणवाडीत मिळू शकतो. धन्यवाद.